सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अमरावती यवतमाळ राष्ट्रीय महामार्गावर ट्रक आणि खासगी बसचा भीषण अपघात झाला. या बसमधील नऊ युवकांचा जागीच मृत्यू झालाय. तर हे युवक हे अमरावतीवरून यवतमाळ येथे क्रिकेटच्या सामन्याकरिता जात असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सर्व खेळाडू हे अमरावती येथील रुक्मिणी नगर येथील असल्याचं समोर येत आहे. अमरावती येथील रविनगर व रुक्मिणी नगर येथील तेवीस क्रिकेट खेळाडू हे अमरावतीवरून खाजगी बस क्रमांक एम एच सत्तावीस बी एक्स सतरा पंचावन्नने यवतमाळ येथे जात असताना अमरावती नजीकच महामार्गावर विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रक क्रमांक जी जे एकोणचाळीस टी त्र्याण्णव त्रेपन्न समोरासमोर या दोन्ही वाहनांचा सामना झाल्यानं भीषण अपघात झालाय. यामध्ये तब्बल नऊ खेळाडूंचा जागीच मृत्यू झालाय. यामध्ये अपघात एवढा भीषण होता की अक्षरशः बसचा चेंदामेंदा झाल्याचं देखील दृश्य पाहायला मिळालं. अपघातातील जखमींना रिम्स हॉस्पिटल येथे उपचारार्थ हलवण्यात आले. रुग्णालयात अपघातातील जखमींच्या नातेवाईकांनी एकच गर्दी केली होती. तर घटनेचा पुढील तपास अमरावती पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. जागर जनस्थानसाठी कैलास वाघपांजरसह प्रतीक कुरेकर, अमरावती.